ज्या बायकोसाठी तुम्ही पाप पुण्य करून कमवताय ती बायको शेवटच्या काळात म्हणते, बाईला म्हणती खर मारतातची बरे नाशी येले घर थुंकोन या. काय म्हणते आपली बायको? खर. खर म्हणजे काय? आणि लग्न झाले झाले इतकाल्या पानाचे नाव घेत, देवळीत देवळीन देवळीत होते केळण, साहेबरावचं नाव घेते पूजेची येळण. खरं खोटं? म्हातारपणी त्याच बायकोना नवऱ्याला खर म्हणावं. अरे आयुष्यभर ज्या पोरांसाठी कमवलं, आयुष्यभर पाप पुण्य करून कमवलं, ऐका, म्हातारपणाला तीच पोरं देवाकडे हात जोडतात, देवा उचल आता यांना. खोट आहे? म्हणून कर्म चांगलं करायचं. मी सांगत असतो बऱ्याच म्हाताऱ्या माणसाच्या खोडी आहेत महाराज, म्हणजे घरातले तरुण पोरं काम करून येतात शेतात, दमून येतात. तरुण पोरायचा डोळा लागायचा टाइम आणि म्हाताऱ्याचा झोपेतून उठायचा टाइम एकच होतो, एकच. यांना डोळा लागला की म्हातारा रामकृष्ण हरी जप करत नाही, <laughs> दारात जाता कडी वाजत, हे हे झोपले काय झोपले रातच्या 11 वाजता, अरे जगून दिन त्यांना, झोपून दिना. हा, त्या जागेवर परमार्थ करावा. तू म्हणता महाराज प्रपंचाचं तुम्हाला कसं काय इतकं माहित? <laughs> मी पण 6 वर्ष झालं ना ठेचा खातोय. होय ना? ना प्रपंच सोपा आहे होय. 6 वर्ष झालं लग्न झालेलं मावशी, मग आता एवढा तर 6 वर्षापूर्वी केवढा. पोरगी बघायला गेलो तेव्हा होतो मी 12 किलोचा, आता एवढा तर 6 वर्षापूर्वी तेवढाच असेल ना महाराज. 12 किलोचा होतो, मुलगी पाहायला आलो गेलो, पण पोरीच्या बापाला माहीतच नव्हतं नेमकं हेच पोरग आहे का. नाकाला येऊस्तोवर चिवडा खाल्ला आणि मुलगी बघायला मी गेलो, नाकाला येऊस्तोवर चहा पिलो. आणि हे सगळं झाल्यावर पोरीचा बाप मलाच म्हणला, माझ्या तब्येतीला बघून, आपल्या मुलीला मुलगा बघायला येणार होता, आला नाही का अजून, फोन करा आणि कुठे शिकाला. काय वाटलं असेल मला? हा तब्येत आता नवरदेव बाबा म्हणलं का 2-4 गोष्टी लागतात नाना. कोणत्या? बॉडी लागती, आमच्याकडे बॉडी नाही, बॉडी नसली तर दाढी लागती तुमच्यावानी. आमची दाढी म्हणजे 2-4 किलोमीटर वर गेलं तर एक केस सापडन. प्रपंच एवढा दुःखाचा की त्याच्यापेक्षा दुःख काहीच नाही. मला सांगा, इतका प्रपंच दुःखाचा तरी काय काय माणसं 2-2 3-3 बायका करतात. एक मध्ये मध्ये चांगलं गाणं ऐकलं ना, 2-2 बायका करतो कशाला, रोजाच भांडण, नवरा गेला सोडायला मधी हाणला पळीच्या दांड्यानं. याला प्रपंच म्हणायचं. कशाला लग्न करावं? हा, 2-2 बायका. आमच्याकडे एक बामण देव 25 किलो मायावनीच, 25 किलो, आणि बामणाला बायको भेटली 1.25 क्विंटलची. बरं आहे तिच्या समाधान मानव ना, तर त्या 1.25 क्विंटलची बायको बामणाला अशी उचलायची ना अशी खपकी आणायची खालून. मग बामण वैतागला, तो म्हणला आता सड पातळ बायको करून आणू. हे झाले नाही तिकडले सांगतो, गेला ना महाराज, आणली ना सड पातळ बायको करून. मग सरळ पातळ बायको होती ती वरच्या मजल्यावर ठुली आणि जाड बायको होती ती खालच्या मजल्यावर ठुली. मला सांगा मावशी, सकरत कोण सांगत? सकरत सकरत देव बाप्पा सांगतात ना. आणि देव बाप्पा 25 किलोचे दोन बायका, आता कसा लोड सहन व्हायचा. देव बाप्पा म्हणले जाऊ दे आता, सक्रता सांगत नाही, काही सांगत नाही, आपल्या बायका किती नाटल्यात बघायला जाऊ. अहो देव बाप्पा गेले आणि खालच्या बायकोला पाहिलं, हे 1.25 क्विंटल आहे म्हणला, माझ्या नाही म्हणलं, हे इनलय ताण दिला, वरच्या मॉडेलकडे जाऊ. जसे देव बाप्पा शिडीनी वरच्या बायकोकडे चालले, खालची पळत आली, पायाला धरला, वरची पळत आली, शेंडीला धरला, वरची वर वाढायची खालची खाली वाढायची, याला प्रपंच म्हणायचं. पण खालची ताकदवान म्हणजे जसा हिसका दिला ना, बामनदेव खाली पडले आणि 1.25 क्विंटलची बायको अंगावर बसली. पांढरे डोळे झाले बामणाचे, पण बायको काय उठाना महाराज, का दुसरी करून आणली, दुसरी करून आणली ना. मग जवळून एक माणूस चालला, मूर्खस्य गात्रानी वर्धंती किंतुम तेषां ज्ञानम न वर्धंती. काही माणसाचे अवयव वाढत येत पण बुद्धी वाढत नाही. आता बामणाचा जीव जायची पाळी, बायको अंगावर बसली आणि शेजारचा माणूस त्याला म्हणतो, ओ बामन देवा, ते म्हणला काय सक्रत कशा वे, ही काय म्हणला 1.25 क्विंटलची सक्रत अंगावर बसली, दिसा का तुला, काय चोपदार मामा, खोट आहे काय, <laughs> सक्रत बसली होती का अंगावर? हा म्हणते ते पण. ऐका, याला प्रपंच म्हणायचं. विठाला. आणि या प्रपंच करता करता सुद्धा बरेच लोक पाप होत हे माहीत असून सुद्धा पापच करतात. हत्या करणं पाप आहे का पुण्य हो? पाप आहे ना. असे कित्येक लोक दाखवतात. आता हत्या करणं हे पाप आहे हे माहिती झाल्याच्या नंतर सुद्धा ते माळी घालणार नाहीत. मी सांगतो तुम्हाला, दारूच्या नादात लोक काय काय करते आणि भरोसा नाही. एक माणूस दारू पिऊन आला आणि घरी गेला. तुमच्या इकडे शेळ्या आहेत का? शेळ्या आहेत ना. बायकोला म्हणला, ए गंगे, मला हे बोकुड पार्टीला पाहिजे. कशाला पार्टीला? ती म्हणली, हा माय बापा कोण आणलंय, मी द्यायला मोकळी नसती म्हणली, नाही देणार. हा एक दिवस दारू पिऊन आला, घरी गेला, रात्रीच्या 12 वाजता खैर बांड काहीतरी पाठीवर टाकलं घेऊन आला. रातभर पार्टी केली आणि याला वाटलं बोकुडच कापून खाल्लंय. घरी गेल्याच्या नंतर वाट्यावर बोकुड जी आरी करीत होतं याला, अहो याचा बीपी वाढला ना. हाक मारले, ए गंगे. ती म्हणली काय हे बोकुड इथं कस काय? ती म्हणली थांबा थांबा थांबा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हे म्हणला काय झालं? तुम्ही रात्री 12 वाजता दारू पिऊन आलात आणि आपलं काळं कुत्रं पाठीव टाकून कुठं घेऊन गेलात? दारूच्या नादात कुत्रं खाल्लं रातभर यांनी महाराज, कुत्रं. हा, हे पाप आहे माहिती असताना सुद्धा लोक काय करतात? पाप करतात. म्हणून माझे हात जोडून विनंती ऐका, शेवटच्या दिवशी गावातल्या कमीत कमी अर्ध्या तरुणांनी तरी माळा घातल्या पाहिजेत, तेव्हा तुमचा सप्ताह साध्य झाला. विठाला.
विठ्ठला. आता अनेक माता भगिनी आहेत तिथं, पुरुष मंडळी आहेत. बाबा मला खरं सांगा, अनेक लोकांचे प्रपंच दारून उद्ध्वस्त झाले का नाही? माझ्या अनेक माय बहिणीचे कुंकू दारून पुसलं का नाही? पुसलं का नाही? मी खरं सांगेल गाड्या तुम्हाला, तरुणपणामध्ये एखाद्या पुरुषाची पत्नी जरी गेली ना तरी चालेल, पण एखाद्या पत्नीचा पती तरुणपणात जाऊ नये, जाऊच नाही. त्याचं कारण सांगू, अरे पत्नी आयुष्यातली गेली तर तो पुरुष आहे ना, दुःख पचवू शकतो, जग त्याच्याकडे वाईट दृष्टिकोनातून पाहू शकत नाही. पण एखाद्या पत्नीच्या आयुष्यातला पती जर गेला ना, खरं सांगू, त्याच्या पत्नीकडे चांगल्या भावनेनं पाहण्याची जगाची वृत्ती राहत नाही. अनेक मुली आहेत त्यांचे प्रपंच दारून उद्ध्वस्त केले, दारून. म्हणून जो कोणी दारू पित असेल, त्याला वाटत असेल माझा प्रपंच सोन्याचा व्हावा, तर तुमचा लहान भाऊ म्हणून या गणेश महाराजाचे दोन शब्द ऐका. कारण जगाच्या कल्याणात संताच्या विभूती आणि त्या संताचे आम्ही लेकरं आहेत. अरे 500 रुपयाची तू दारू पितोस, जे खायचं नाही ते खातोस, सोन्याचा प्रपंच करायचा आहे ना, 500 रुपयातले 100 रुपयाचे काजू घ्यायचे, काय ना ना, 100 रुपयाचे बदाम घ्यायचे, 100 रुपयाचे पिस्ते घ्यायचे, राहिलेल्या 200 रुपयाच्या वह्या पुस्तक घ्यायचे, घरी जायचं, घरी ठेवायचं साहित्य, रोज सकाळी उठल्याच्या नंतर ते 2 बदाम आईच्या हातात द्यायचे, त्यातले 2 बदाम बापाच्या हातात द्यायचे, 2 बदाम बायकोला खायला द्यायचे, राहिलेले बदाम काजू पिस्ते लेकरांना खायला द्यायचे. अरे एक महिना जर तुम्ही हा प्रयोग केला तर तुमच्या प्रपंचाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कीर्तन करायचं सोडून दे. आणि सांगू, 10 वर्ष तुमचे मायबाप जास्त जगल्याशिवाय राहणार नाही, 10 वर्ष तरी. हा, अनेक माय बहिणीचे प्रपंच उद्ध्वस्त केले, पण कोणत्याच माय बहिणीचा मालक पती हा अर्ध आयुष्यात जाऊ नये. का जाऊ नये? अरे ज्या दिवशी पती गेला त्या दिवशी लेकरं अनाथ झाले, बाप कोणाला म्हणावं, त्या पत्नीच्या आणि त्या लेकरांच्या डोळ्यासमोर उभा राहिलेला प्रश्न असतो. आणि अनेक पत्न्याचे अनेक मुलीचे प्रपंच हे फक्त आणि फक्त दारून उद्ध्वस्त केले.